वार्तांकन बातमी हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात एलकी परिसरात असलेल्या महामार्ग पोलीस केंद्र हे नेहमीच चर्चेत राहते या महामार्ग केंद्रात नियुक्त असलेल्या पोलिसांकडून वाहन चालकांकडून गैरकायदेशीर वसुली केली जात असल्याच्या तक्रारी नेहमीच ऐकायला मिळतात दोन दिवसांपूर्वी या ठिकाणी एका टेम्पो चालकाला एका व्यक्तीने अडवून वसुली करत असल्याचा आरोप करण्यात आला संबंधित टेम्पो चालकानं त्यांच्या मोबाईलमध्ये शूटिंग सुरू तो व्यक्ती धावत सुटला पोलीस मदत केंद्रात शूटिंग चालू असताना संबंधित टेम्पो चालक पोलीस चौकीत गेल्यावर तिथं कुणीच फक्त एक साध्या कपड्यावर असलेला व्यक्ती टेबलवर बसून काहीतरी लिहित असतानाचं दिसत आहे यावेळी टेम्पो चालकानं माझी गाडी का अडवली असे अनेक प्रश्न केले समोरच्या व्यक्तीला विचारले मात्र त्याचे उत्तर समोरच्या व्यक्तीला व्यवस्थित देता आलं नाही पोलीस चौकीत बसून लिहिणारा हा पोलीस असल्याचं म्हटलं जात आहे धावणारा माणूस हा पोलीस नाही तर सेवक असल्याचं पोलिसांनी सांगितलंय धावणारी व्यक्ती जर सेवक असेल तर त्याच्या हातात दंड लावण्याची मशीन कशी आली असा प्रश्न पडत आहे ती मशीन चार्जिंगसाठी चार्जिंग, चार्जिंग लावण्यासाठी जात होता तर महामार्गावर चार्जिंग पॉईंट आहे का असाही प्रश्न निर्माण होतोय महामार्ग पोलीस चौकीमध्ये बसलेला व्यक्ती गणवेश न घालता तिथं काय करत होता व त्यावेळेस नियुक्त असलेले पोलीस कर्मचारी कुठे होते असे अनेक प्रश्न उपस्थित होते व्हिडिओ काढणाऱ्यावर आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला मात्र संबंधित दोषी पोलिसांवर फक्त चौकशीच्या नावाखाली बोळवण केली जाते आता ही चौकशी किती नक्षपातीपणे होणार या चौकशीचा अहवाल आल्यानंतर त्या चौकशीत संबंधित पोलीस दोषी आढळले तर त्याच्यावर मातूर कारवाई होणार की मोठी कारवाई होणार असाही प्रश्न सामान्यांना पडलेला आहे एकंदरीत पोलिस विभाग खात्यातील व्यक्तींना झुक्त माप देत असल्याचा आरोप नेहमीच होतात यावेळेस तसं होणार क वरिष्ठ अधिकारी निपक्षपातीपणे चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करणार अशीही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत महामार्ग पोलिस हे जनतेच्या सेवासाठी सामान्यांना मदत करण्यासाठी असतात पण एक समज मात्र असं झालेलं आहे की या पोलिसांकडून अवैध वसुली केली जाते आता यावर जरब बसवणं गरजेचं झालेलं आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा